नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की श्रीपाद श्री वल्लभ यांचा जन्म कसा आणि कुठे झाला. आणि आता पुढे श्रीपाद श्री वल्लभ वयाच्या 16व्या वर्षापर्यंत मातापित्यांजवळ होते. त्यानंतर त्यांनी जनकल्याणार्थ तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा प्रकट केली. त्यावेळी त्यांच्या मातापित्यांना अतिशय दुःख झाले. तेव्हा श्रीपाद श्री वल्लभांनी त्यांना सांगितले, ब्रह्मचर्य हाच आमचा आश्रम व योग हेच आमचे कर्म, तरी मी तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही. असे म्हणून त्यांनी त्या दोन्ही व्यंग मुलांकडे कृपादृष्टीने पाहताच त्यांचे व्यंग जाऊन ती दोन्ही मुले तेजपुंज झाली. त्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ मातापित्यांना वंदन करून यात्रेस निघाले. पिठापूर सोडल्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ प्रथम गोकर्ण, महाबळेश्वर, श्रीशैल्यम, मल्लिकार्जुन असे फिरत कुरवरपूर येथे आले. तेथे त्यांना 22 वर्षे निवास होता. त्यांनी अनेक चमत्कार केले. त्यांची अवतार समाप्ती झाली तो दिवस दत्त संप्रदायात गुरुद्वादशी म्हणून पाळण्यात येतो. काही वर्षानंतर श्रीपाद श्री वल्लभ हे श्री नृसिंह सरस्वती या नावाने 1378च्या सुमारास प्रगट झाले. त्यांचा जन्म विदर्भातल्या अकोला जिल्ह्यातल्या कारंजा या गावी झाला. मुंज झाल्यावर त्यांनी तीर्थाटनास सुरुवात केली. काशीक्षेत्री श्रीकृष्ण सरस्वती यांनी त्यांना संन्यासाश्रमाची दीक्षा दिली. त्यानंतर ते अनेक तीर्थक्षेत्रे करीत पुन्हा दक्षिणेकडे आले. कारंजा, त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ, औदुंबर, नृसिंहवाडी आणि शेवटी गाणगापूर येथे त्यांना वास्तव्य केले. 1458मध्ये आपले अवतार कार्य संपवून श्री नृसिंह सरस्वती अचानक अदृश्य झाले. ते जे अदृश्य झाले ते शैल्य पर्वतावर गेले. तेथून गंगेच्या किनाऱ्याने भटकंती करीत गंगेच्या काठावरल्या कर्दळी वनात जवळजवळ 350 वर्ष समाधी लावून बसले. थोडक्यात काय, तर कारंजा गावी प्रगट होऊन कर्दळी वनात गुप्त होईपर्यंतचा हा कालखंड आणि त्यानंतर त्यांच्या भोवती प्रचंड वारुळ जे निर्माण झाले त्यातून लाकूड तोड्याची कुऱ्हाड लागून श्री स्वामी समर्थ म्हणून प्रगट झाले तोपर्यंतचा हा एकूणच कालखंड हा तीन समर्थ साक्षात्कारी दत्तावतारी पुरुषांचा तेजस्वी कालखंड आहे.
श्री दत्तात्रेयांनी लोकांच्या उद्धारासाठी जे 16 अवतार धारण केले त्यातला स्वामी समर्थ हा एक अवतार. श्री वासुदेवानंद सरस्वती यांचा श्री दत्तात्रेय षोडशावतारा हा ग्रंथ पाहिला की ही सर्व माहिती आपोआप मिळते. अशा या दत्त संप्रदायात अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ अचानक प्रगट झाले. तर मंडळी, यानंतरची कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल व तुम्हाला या व्हिडिओजचा आनंद घ्यायला मिळेल. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.